लग्नानंतर नवरा बायकोचं नातं हे विश्वासाच्या नाजूक तारेवरच टिकून असतं. विश्वासात थोडी घट झाली तर वैवाहिक जीवनात दरारा निर्माण होतो. पण जेव्हा विवाहित जोडप्यांमध्ये अचानक तिसऱ्या व्यक्तीची एंट्री होते, तेव्हा मात्र संसाराची घडी बिघडते. आजूबाजूला काही लोक असतात की जे लग्न होऊनही विवाहबाह्य संबंधात अडकतात. पण असं का करतात, त्या पाठीमागं त्यांची काय मानसिकता असते, याविषयी आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. जोडीदाराकडे लक्ष न देणारी स्त्री असो किंवा पुरुष, लग्नानंतर त्यांच्या आयुष्यात लाईफ पार्टनरचा सहभाग जर नसेल, एकटेपणाची भावना येत असेल, तर त्यात जोडीदाराकडे लक्ष न दिल्यामुळं अनेकदा नातं चुकीच्या किंवा तुटण्याच्या दिशेनं वळतं. नवरा असो किंवा बायको, आपल्याला प्रत्येक कामाची स्तुती आपल्या जोडीदारानं करावी असं वाटतं. त्यामुळे आपण आपल्या जोडीदाराकडे जर लक्ष दिलं नाही तर त्याचा आत्मविश्वास कमी होऊ लागतो. अशा परिस्थितीत ते दुसऱ्या व्यक्तीमध्ये आपला आनंद शोधू लागतात आणि जर आपल्या जोडीदारापेक्षा कुणी दुसऱ्या व्यक्ती आपल्याकडे जास्त लक्ष देतोय हे पाहून अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि मग इथूनच विवाहबाह्य संबंधांना सुरुवात होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं नवीन लग्न होतं तेव्हा नवरा बायको एकमेकांसाठी जीव देण्याची तयारी देखील दर्शवतात. पण जसजसा काळ सरत जातो तसतसे भावनिक आसक्ती कमी होऊ लागते. अनेक वेळा आयुष्यात वाईट किंवा कठीण प्रसंग आला तर त्या व्यक्तीला कुणाच्या तरी आधाराची गरज असते. आपल्या जोडीदारानं समजून घ्यावं अशी त्याची इच्छा असते. पण जर समोरील जोडीदार हे सगळं न करता लांब पळत असेल तर भावनिक आधारासाठी त्यांना दुसरी व्यक्ती सापडते ज्याच्याकडे ते आकर्षित होतात. नात्यात कटुता आल्यानंतर प्रत्येकजण चांगल्या आयुष्याच्या शोधात असतो. त्यामुळे शक्यतो भांडणं टाळा आणि आपल्या जोडीदाराला वेळ द्या. तसेच थोडंफार त्याच्या मनासारखं वागण्याचा प्रयत्न करा. नवरा बायकोमध्ये दुरावा निर्माण होणं सामान्य आहे, पण तो दीर्घकाळ राहणं वाईट आहे. त्यामुळे माफी मागून प्रकरण संपवा. असं केलं नाही तर मग मात्र वेळ तुमच्या हातातून निसटून जाऊ शकते.